नमस्कार, Suvarna's Kitchen मध्ये परत एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण वर्षभरासाठी टिकणारं कैरीचं लोणचं कसं करायचं ते पण 3 किलोच्या प्रमाणानुसार सर्व बारीक सारीक टिप्स व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला अधिक वेळ न लावता आपण रेसिपीला सुरुवात करू.
कैरी घेतल्यानंतर ती स्वच्छ गार पाण्याने धुवून घ्यावी. धुतल्यानंतर एखाद्या कोरड्या कापडाने ती स्वच्छ पुसून घ्यावी. कैरी आतमधून अशी व्हाईट पांढरी दिसली पाहिजे. पिवळी कैरी शक्यतो लोणच्यासाठी वापरू नये. कैरीचे काप करण्यासाठी अडकित्त्याचा वापर करावा, याने आपल्याला कैरीचे काप छान करता येतात. कैरीचे काप केल्यानंतर कैरीच्या आतमध्ये कोयमध्ये बी असते. बी खाली एक पातळ टल्फरसारखा कागद असतो, तो पूर्ण काढून घ्यावा. त्यामुळे लोणचं खराब होण्याची शक्यता असते. तो लोणच्यामध्ये जाऊ द्यायचा नाही. आणि सर्व काप आता एखाद्या सुती कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यावे. एक एक काप आपल्याला कैरीची चांगली अशी पुसून घ्यायची आहे. इथे मी सर्व काप पुसून घेतल्यानंतर एका मोठ्या घमेल्यामध्ये टाकलं आहे. तर यामध्ये अजिबातही घाण राहिलेली नाही आहे. सर्व काही स्वच्छ करून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. इथे मी खडे मीठ वापरते, तुम्ही बारीक मीठ वापरलं तरी पण चालेल. अंदाजे 5 चमचे आपल्याला इथे मीठ घ्यायचं आहे. पोहे खायचा चमचा असतो ना, त्याने मोजून घेतलं तरी पण चालेल. वजनेप्रमाणे म्हटलं तर 50 ग्रॅम मीठ इथे मी घेतलं आहे. सर्व मीठ आता आपल्याला कैरीच्या कापांवरती टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा हळद पावडर टाकायची. तर ही माझी घरगुती शुद्ध सेलमची हळद पावडर आपल्याकडे मिळते. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवरती नंबर आहे, ऑर्डर करू शकता. जास्त आपल्याला टाकायची नाही आहे, कारण घरगुती असल्यामुळे आपण याचा वापर कमीच करतोय. 1.5 चमचा हळद इथे मी वापरलेली आहे. हळद पावडर टाकल्यानंतर सर्व काही आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आणि हळद सर्व कैरींच्या कापांना व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे, एवढं आपल्याला मिक्स करायचं आहे. चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला एका सुती कॉटनच्या कापडामध्ये हे बांधून घ्यायचं आहे. इथे मी परातमध्ये कपडा ठेवलेला आहे आणि त्या कापडावरती सर्व काही आता कैरीचे काप टाकून घेतले आणि घट्ट आपल्याला याचं गाठोडं बांधायचं आहे. अशा प्रकारे गाठोडं बांधून घेतल्यानंतर आता आपल्याला हे ना टांगून ठेवायचं आहे. तुमच्याकडे टांगून ठेवायला सोय नसेल तर तुम्ही ना एखाद्या पातेल्यावरती चाळणी ठेवा या पद्धतीमध्ये आणि चाळणीवरती हे गाठोडं ठेवा. यामुळे कैरीचं जे आंबट पाणी असतं ना ते सर्व काही निघून जातं आणि लोणचं खूप जास्त आंबट होत नाही. असंच आपल्याला हे रात्रभर ठेवायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे सकाळी बघायचं आहे. आता हे मी गाठोडं सोडणार आहे आणि कैरीचं आहे ना पाणी पण थोडंसं पातेल्यामध्ये पडलं आहे की नाही ते बघू आपण. अशा प्रकारे हे आपले कैरीचे काप दिसत आहे, हे बघा. तर थोड्या कैरीचा काप आहे ना ओलसर ओलसर दिसत आहे. तर मी तुम्हाला खाली ना पातेल्यामध्ये पाणी पण पडलेलं आहे ते पण दाखवते.
तर हे बघा, पातेल्यामध्ये कैरीचं पाणी एवढं निघालं आहे. हे पाणी फेकून द्यायचं, वापरायचं नाही. आता इथे पुन्हा मी एक कॉटनचा कपडा अंथरलेला आहे आणि त्यावरती ना सर्व कैरीचे काप आपल्याला सुकवून घ्यायचे. खूप जास्त नाही, कैरीचा जो ओलसरपणा असतो ना तो फक्त गेला पाहिजे. अशा प्रकारे एक एक काप आपल्याला सुकत घालायची. 1-1.5 तासानंतर कैरीची कापेना थोडी प्रेस करून बघायची हाताने, त्यातून पाणी जर येत नसेल तर सर्व कापेना गोळा करून घ्यायच्या. आता इथे मी सर्व काही तयारी करून घेतलेली आहे. तर चला काय काय घेतलं ते बघू. इथं मी 300 ग्रॅम मोहरीची डाळ घेतली आहे, 3 चमचे लाल तिखट, 100 ग्रॅम बारीक मीठ घेतलं, 20-25 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे, 50 ग्रॅम बडीशेप, 3-4 तुकडे दालचिनीचे घेतले, 1 चमचा लवंग, 1 चमचा काळे मिरे, 2 हिंगाचे छोटे खडे घेतले. हिंगाचा खडा वापरताना ना काळा न वापरता असा पिवळा हिरा हिंग असतो ना तो वापरा, लोणच्यासाठी छान असतो. 10-12 हिरवे वेलदोडे, 1 ते 1.5 चमचा मेथी दाणे आणि तुम्ही जर गूळ घालणार असाल तर या ठिकाणी मी 300 ग्रॅम गूळ घेतला आहे. गूळ असा थोडा फोडून घ्यायचा किंवा किसून घ्यावा. तुम्हाला गूळ नसेल घालायचा तर नाही घातला तरी पण चालेल. आता इथे मी एक कढई ठेवलेली आहे शेगडीवरती आणि यामध्ये आपल्याला सुरुवातीला मोहरीची डाळ छान अशी गरम करून घ्यायची आहे. फक्त गरम करायची आहे, भाजायची नाही. त्यानंतर थंड करून घेतल्यानंतर अर्धवट आपल्याला ती मिक्सरच्या भांड्यामध्ये अशी बारीक करायची आहे. त्यानंतर छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काही खडे मसाले अर्धवटच बारीक करायचे, खूप जास्त बारीक करायचे नाही किंवा तुम्ही अख्खे अर्धे घालू शकता आणि अख्खे पावडर करून घालू शकता. हे सर्व मी असं अठरबठरच थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे, तर यामुळे लोणच्याला स्वाद छान येतो. त्यानंतर बडीशेप पण थोडी हलकीशी गरम करून घ्यायची, थंड झाल्यानंतर ती पण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ती पण थोडीफार अर्धवट करून घ्यायची. त्यानंतर आता इथे 2 हिंगाचे खडे मी खलबत्त्यामध्ये ना थोडेसे बारीक करून घेते, खूप जास्त पावडर नाही पण अशा प्रकारे थोडी बारीक करून घेतली आहे. त्यानंतर आता ही पण एका वाटीमध्ये काढून घेतली. त्यानंतर लोणच्यासाठी आपल्याला शेंगदाणा तेलाचा वापर करायचा आहे. तर इथं मी सात्विकचं लाकडी घाण्याचं शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. हे तेल खूप छान लागतं आणि सर्व काही नॅचरल आहे, त्यामध्ये कोणतेही केमिकल वगैरे नाही आहे. हे तेल आपल्याला लोणच्यासाठी वापरायचे आहे. तर इथं मी तेल कडकडीत कढईमध्ये गरम करत ठेवलेलं आहे. तोपर्यंत इथे मी परातमध्ये सर्व काही साहित्य काढून घेते. तर आपल्याला हे सर्व पदार्थ एकावर एक थर करून लावायचे आहे. सर्वात आधी खाली मी मोहरीची डाळ टाकली, त्यानंतर यावरती आपल्याला मीठ पसरवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे सर्व एकावर एकच टाकायचं. त्यानंतर आता यावरती आपल्याला काही खडे मसाले आपण जे बारीक केलेले ना ते टाकायचे, बडीशेप टाकायची, म्हणजे आपण जे पण पदार्थ सर्व काढून घेतलेले ते एक एक करून यावरती टाकायचे. त्यानंतर जे आपण लाल तिखट वापरले तर लाल तिखट तुम्ही या ठिकाणी रंगासाठी जे काश्मीरी लाल तिखट असतं ना ते वापरू शकता. तिखटासाठी आपण तिखट जे लाल तिखट वापरतो भाजीला तेही वापरू शकता. या ठिकाणी मी 3 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. त्यानंतर इथे मी 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या आहे ना कडकडीत तेलामध्ये अशा तळून घेते. म्हणजे थोडासा हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत लसूण आपल्याला तेलामध्ये थोडासा तळून घ्यायचा आहे. लसूण लोणच्यामध्ये टाकल्यानंतर पण खूप छान मस्त टेस्ट लागते लोणच्याची, तोही आपल्याला या मसाल्यावर टाकायचा आहे. त्यानंतर कडकडीत तेलामध्ये आपल्याला हिंग पण छान मस्त फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. पळीमध्येच इथे मी थोडंसं तेल घेतलं आहे. अशा प्रकारे ते कडकडीत तेल पण आपल्याला आता या लसणावर मसाल्यावर टाकायचं आहे. म्हणजे खालचा जो मसाला आहे तो पण छान मस्त तेलामध्ये भाजला जातो. आता तेलामध्ये गूळ टाकण्यापूर्वी ना शेगडी बंद करून टाकायची आणि या गरम तेलामध्ये आपल्याला गूळ आहे ना छान वितळून घ्यायचा आहे. गूळ तेलामध्ये शिजवायचा अजिबात नाही, त्यामुळे गुळाची चाचणी होऊ शकते, लोणचं नंतर मग कडक होऊ शकतं. फक्त तेलामध्ये गूळ आहे ना विरघळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला जर गूळ घालायचा नसेल तर तुम्ही नाही घातला तरी पण चालेल. गूळ व तेल आपल्याला इथे सर्व काही या मसाल्यावरती घालायचे आहे. तर इथं मी तेल घेताना अंदाजे घेतलेले आहे, आपल्याला जसं तेल पाहिजे ना त्या प्रकारे आपण तेल इथे वापरू शकतो लोणच्याला. तरी पण अंदाजे 500 ग्रॅम मी इथे तेल वापरले आहे कढईमध्ये. त्यानंतर हे सर्व काही तेल आहे ना पळीने असं मोहरीच्या डाळीवरती आणि मसाल्यावरती आपण पसरवून टाकू, म्हणजे बाकीचा मसाला पण छानपैकी तेलामध्ये तळला जातो, भाजला जातो. हे सर्व टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. लोणच्याचा आपला हा खार तयार झालेला आहे. तर हा सर्व खार आहे ना खूप छान मस्त टेस्टी झालेला आहे. सर्व काही तुम्ही ह्याच मापानुसार जर वापरलं तर तुमचंही लोणचं खूप टेस्टी होईल. फक्त तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून टाकू शकता. अशा प्रकारे आपला हा लोणच्याचा खार तयार झालेला आहे. पण हा आपल्याला असाच ठेवायचा आहे पूर्णपणे, जोपर्यंत तो थंड होत नाही तोपर्यंत तो असा परातमध्ये पसरवून ठेवायचा, अधूनमधून असा हलवत राहायचा. पूर्णपणे हा लोणच्याचा खार थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतरच यामध्ये आपल्याला कैरीचे जे काप आपण सुकवून घेतलेले ते टाकायचे. गरम खारामध्ये किंवा गरम तेलामध्ये अजिबात लोणच्याची काप टाकायची नाही, नाहीतर ती पटकन नरम होते आणि लोणचं पटकन खराब होतं. तर अशा प्रकारे तुम्ही जर लोणचं केलं तर तुमचं लोणचंही वर्षभर खूप छान मस्त राहील, टिकेल. कैरीचे काप लोणच्याच्या मसाल्यामध्ये टाकल्यानंतर आता ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. सर्व कापांना ना मसाला लागला गेला पाहिजे. अशा प्रकारे हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता आता एकदम चटपटीत आणि तोंडाला पाणी सुटणारं लोणचं दिसतंय ना, तर बघूनच असं खावंसं वाटतंय आणि रंगही किती भारी आलेला आहे लोणच्याला. नक्कीच करून बघा तुम्ही. आता हे लगेच आपल्याला चिनी मातीच्या बरणीत भरायचं नाहीये, आपल्याला हे एक दिवस असंच ठेवायचं आहे. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्या पातेल्यामध्ये सर्व काही लोणचं भरलं आणि रात्रभर पुन्हा मी हे असं झाकून ठेवणार आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी बघू याला. सकाळी पातेल्यावरचं ताट काढून घ्यायचं आणि तुम्ही इथे बघू शकता लोणचं आहे ना थोडं खाली बसल्यासारखं दिसतंय आणि तेल पण वरती आलं. यामध्ये चमचा किंवा उलटणी घालताना ना ओली अजिबात घालायची नाही, कोरडी घालायची. तर अशा प्रकारे हे आपलं लोणचं खूप छान असं मस्त चटपटीत दिसतंय.
परत एकदा आपल्याला हे लोणचं आहे ना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. जवळपास तुम्हाला हे 10 ते 15 दिवस लोणचं आहे ना अधूनमधून असं हलवत राहायचं आहे. लोणचं भरण्यासाठी इथे मी चिनी मातीची बरणी घेतली आहे. 2 ते 3 तास मी कडकडीत उन्हामध्ये ती सुकवून घेतली. त्यापूर्वी आपल्याला लोणचं भरण्याच्या बरणीला आहे ना हिंगाची धुनी द्यायची आहे, म्हणजे आपलं लोणचं वर्षभर टिकेल, खराब अजिबात होणार नाही, लोणच्याला पाणी सुटणार नाही, बुरशी लागणार नाही. अशा प्रकारे बरणी उलटी करून आतमध्ये पूर्ण हिंगाची धुनी पसरली पाहिजे, बरणीला लागली पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला धुनी द्यायची आहे आणि त्यानंतरच यामध्ये आपल्याला लोणचं भरायचं आहे. या ठिकाणी तुम्ही काचेची बरणी जरी वापरली ना तरी पण चालेल. सर्व लोणचं बरणीमध्ये भरल्यानंतर लोणच्यावरती कमीत कमी अर्धा इंच तेल राहिलं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला हे लोणचं भरायचं आहे. इथे थोडंसं तेल कमी वाटतंय मला, त्यामुळे मी पुन्हा थोडंफार शेंगदाणा तेल कडकडीत गरम करून घ्यायचं, पूर्णपणे ते थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला लोणच्यामध्ये ते तेल टाकायचं आहे. अशा प्रकारे हे आपलं चटपटीत वर्षभर टिकणारं लोणचं इथे तयार झालं. आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.